पुणे बँगलोर महामार्गावर गुटख्याची तस्करी करताना टेम्पो पकडून स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने चार लाखांचे गुटखा, टेम्पो असा सात लाख एकोणीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला. पथकाने शाहूपुरी येथील रावत धोंडप्पा उकली, आयडील स्कूलमागे ह्याच्या मुसक्या आवळल्या. महामार्गावरून गुटख्याची तस्करी होणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना मिळाली होती. एलसीबीच्या निरीक्षक रवींद्र कामकर पथकाने सापळा रचून सोमवारी कारवाई केली. हस्तगत केलेल्या साठ्यामध्ये तीन लाख चोवीस हजारांची सुगंधी सुपारी, ऐंशी हजारांची सुगंधी तंबाखू, तीन लाख किमतीचे टेम्पो, दहा हजार रुपयांचा मोबाईल व चार हजारांचं रोख ह्याचा समावेश आहे. पोलीस उपनिरीक्षक जलिंदर जाधव, कृष्णात पिंगळे, सागर चौगले, यशवंत जाधव, शुभम संगपाळ यांच्या पथकाने सापळा रचून कारवाई केल्याचं सांगण्यात आले. अशा आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.